तर हे बघा मित्रांनो, हे कोणते फ्रूट आहे सांगा बरं. लय भारी आहेत, गोल गोल टेनिस बॉलसारखे. आणि एक दोन नाहीत, पूर्ण झाडच आहे. किती भारी लागले बघायला. हे बघा मित्रांनो, कोणते फ्रूट आहे ते, जसे काय टेनिस बॉलसारखे आहेत. तर मित्रांनो, हे कोणते फ्रूट आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा किती माळे लागलेले आहेत त्या झाडाला. ते याला काहीच खात नाही, वानेरं पण खायनात, माणूस पण खायना, ढोर पण खायना वाटायला. तेव्हाच एवढे माळे या झाडाला राहिलेत, नाहीतर इतक्या दिवसामध्ये खतम होऊन जायचे एक. अरे भाऊ, वारं सुटायला लागलं, सांडून जाईल मी खाली तर अवघड होऊन जाईल सगळंच. आता भीती वाटायली मला वरी. सांडत नाही तसं. तर मित्रांनो बघा किती माळे लागलेले आहेत झाडाला फळं. पण याचं एक असं गेलं काही खाऊ शकत नाही, तुटणार पण झाले आपले पिठात. बघा माझ्या पाठीमाग किती माळे आहेत. चला तर तुम्हाला अजून एक फ्रूट दाखवतो, ते पण नवीनच आहे, कशाचं आहे का माहीत नाही. उतरू कसं, मोबाईल बंदच करून ठेवावा लागतो. तुम्हाला अजून एक नवीन फ्रूट दाखवतो, त्याआधी पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही अजून तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. इथं अजून एक फ्रूट आहेत, बघूया याला तोडून आपण. हे बघा, हे कोणतं फ्रूट आहे की, पण याला खूप काटे आहेत. चला तर त्या साईडनं बघूया, इकडून थोडे जास्तच काटे आहेत. हे बघा मित्रांनो, याला तोडूया आपण. तर बघा याच्यामध्ये अशा बिया आहेत आणि निंबाचा आकार आहे याला, निंबासारखं आहे. त्याला आपण फोडूया, याच्यात काय आहे बघा. तर हे बघा कशा प्रकारे दिसायलेले आहे. चिकट आहे थोडं, हातातून निसटत आहे. हे बघा संत्र्यासारखं आहे. त्याला आपण फोडून बघूया याच्यात काय आहे. तर असं नाही फुटणार. तर असं चिकट लोळ होत आहे, हात निसटत आहे याच्यावरून. तर बघा बिया आहे त्याच्यात. तर हे फुटत नाही हातानं, याला दगडानं फोडायला लागेल वाटायला. तर जाऊ दे, आता इथपर्यंत बघलो आपण. तर सांगा मित्रांनो, कोणाला जर माहीत असेल ते काय कोणतं फळ आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. हे काळ्या काळ्या बिया आहे त्याच्यात.